हालेलुया.
Hallelujah.
मी Pastor Jaymala तुमच्यापुढे सुंदर असं एक वचन घेऊन आलेले आहे. आज परमेश्वर त्या वचनाद्वारे तुमच्याशी बोलत आहे. आणि नवीनकरार करिंथकरास पहिले पत्र अध्याय 13 वचन 1 पासून. हालेलुया.
Hallelujah.
Hallelujah. मोठ्याने हालेलुया बोला, मोठ्याने टाळ्या वाजवायच्या. हालेलुया. कारण की आपण आपल्या पास्टरसाठी नाही तर देवासाठी टाळ्या वाजवायच्या. हालेलुया. मी प्रीती सर्वोत्कृष्ट दान होय. Hallelujah, hallelujah, hallelujah. Preeti म्हणजे काय? प्रेम. हालेलुया. आणि आपला येशू कसा आहे? प्रीतीने भरलेला आहे, प्रेमाने भरलेला आहे. हालेलुया. तो सर्वांवर प्रेम करतो. Hallelujah, hallelujah. तर परमेश्वराचं वचन सांगतं, करिंथकरास पहिले पत्र अध्याय 13 वचन फर्स्ट आहे, मी माणसांच्या व देवदूतांच्या भाषेमध्ये बोलत असलो पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मी वाजणारी थाळी किंवा झणझणणारी झांज असा आहे. Hallelujah, hallelujah. काय आहे? आपल्याला देवाचं आहे, आपल्यामध्ये खूप चांगला स्वभाव आहे, आपण प्रार्थनाही करतो, बायबल वाचतो, लोकांना सांगतो पण. हालेलुया.
Hallelujah.
पण परमेश्वराचं वचन असं बोलतं. हालेलुया.
Hallelujah.
तुम्ही कोणाला शिवा बी देत नाहीये, लय चांगले आहे, लय गोड वागताय, पण परमेश्वराचं वचन सांगतं प्रीती, प्रेम नाहीये. हालेलुया. जर तुमचं प्रेमच नाही तर फायदा काय? मग ते कसं आहे म्हणतो माणूस, ती व्यक्ती कशी आहे जे आपण नाही का झांज वाजवतो. हालेलुया. नुसती खणखण होते ती, त्याचा सूरताल काय नसतो. हालेलुया.
Hallelujah.
तर ती वाजणारी झांज असं आहे. मला संदेश देण्याची शक्ती असली म्हणजे मला सर्व भुजे व सर्व विद्या अवगत असल्या आणि डोंगर ढळवता येतील इतका दृढ माझा विश्वास असला, पण माझ्या ठाई प्रीती नसली तर मी काहीच नाही. हालेलुया. म्हणजे आपल्याकडे सगळं सामर्थ्य आहे, आशिष आहे, पावर आहे, पण आपल्याकडे प्रेम नाहीये. तर परमेश्वर म्हणतो ते लोक मला आवडत नाही. हालेलुया, हालेलुया. मी आपले सर्व धन अन्नधान्यार्थ दिले व मी आपले जिवंत शरीर जाळण्यासाठी दिले, पण माझ्या काही प्रीती नसली तर मला काहीच लाभ नाही. हालेलुया, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
सर्व गोष्टीमध्ये परमेश्वर बोलतोय प्रीती हवी, प्रीती. तुम्ही लोकांना दानधर्म पण करताय, जेवण देताय, भुकेल्यांना वाढताय, पण प्रीती नाहीये. हालेलुया, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Preeti कशी आहे? हालेलुया.
Hallelujah.
Preeti कशी असते बघा, सहनशील. काय असतं? सहनशील, परोपकारी, म्हणजे कोणावर उपकार केलाय पण ती बोलून न दाखवणार. हालेलुया.
Hallelujah.
Preeti कशी आहे? सहनशील आहे. प्रीती कशी आहे? हेवा करत नाही, त्याचं असं माझं काय असं नाही. हालेलुया, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
त्यालाच लय, मला नाही, हे पण. हालेलुया.
हालेलुया.
प्रीती बडाई नाही मारत. प्रेम काय करतं, आपण एखाद्यासाठी काय करतो ना, मी याच्यासाठी केलं, मी त्याच्यासाठी केलं, हे पण देवाला नाही आवडत. हालेलुया.
हालेलुया.
कारण परमेश्वराने बघा ना काय केलं, योहान 3:16, देवाने जगावर एवढी प्रीती केली की आपला एकुलता एक पुत्र आपल्याला दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं.
आमेन.
अशी प्रीती आहे का? देवाने कशी प्रीती केली? हालेलुया.
हालेलुया.
प्रीती काय आहे? फुगत नाही, एकमेकांवर फुगत नाही. हालेलुया.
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 ती गैरशिस्त वागत नाही. हालेलुया.
हालेलुया.
स्वार्थ पाहत नाही, म्हणजे ह्याच्याकडून ह्या व्यक्तीकडून काही मिळालंच अशी अपेक्षा नाही ठेवायची.
हा, असं.
तर देवाच्या माणसांनी स्वार्थी नाही बनलं पाहिजे, चिडत नाही, अपकार स्मरत नाही. म्हणजे कोणी आपल्यासाठी काही करतंय तर ते जाणीव ठेवली पाहिजे समोरच्याने. मग समोरचा माणूस कळकळून म्हणतो, अरे मी याच्यासाठी एवढं केलं, याला कळत नाही. पण ते बोलायच्या आधीच त्या समोरच्याने पण जाणीव ठेवली पाहिजे की आपल्यासाठी किती केलंय म्हणून. हालेलुया.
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 ती अनितीत आनंद मानत नाही. जर चुकीचं आहे त्याच्यामध्ये देव आनंद, आपण जर एखादा चुकीचा आहे समोर आणि त्याच्यामध्ये आपण आनंद नाही मानायचा. हालेलुया.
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 परमेश्वराचं वचन सांगतं ती तर सत्य संबंधी आनंद मानते. जिथं खरं आहे तिथं आनंद मानायचा.
Amen.
Amen.
आणि आपला येशू कसा आहे? सत्य आहे.
Amen.
मार्ग, सत्य, जीवन येशू आहे.
Amen.
Hallelujah.
हा.
आपल्या येशूला खोटं आवडत नाही, आपल्या परमेश्वराला पाप आवडत नाही, अपवित्रता आवडत नाही. कलेशामध्ये पण पवित्रता लागते, तेव्हा देवाचा आत्मा कार्य करतो.
आमेन.
सगळे व्यक्ती पास्टर पासून ते कलेशात जेवढे येणार आहेत सगळे पवित्र देवाला आवडतात. हालेलुया.
हालेलुया.
तिथे सच्चाई आवडते. खोटेपणा, ढोंगाची प्रार्थना आवडत नाही, आळसाची प्रार्थना आवडत नाही, आतून एक आणि बाहेरून एक असणारे लोक देवाला आवडत नाहीत. म्हणून कलेशामध्ये कसं सगळे पवित्र पाहिजेत. हालेलुया.
हालेलुया.
भले पैशाने धनवान नसू दे, पण त्यांनी ना मनाने धनवान पाहिजे, चांगले पाहिजे.
मनाने.
बडाईखोर, तिटकारा आणणारे, चिड आणणारे असे लोक देवाला आवडत नाही. हालेलुया.
हालेलुया.
एकमेकांच्या बद्दल मनामध्ये हे असणारे ते देवाला लोक आवडत नाही. हालेलुया.
हालेलुया.
तर सत्य संबंधी आनंद मानायचा आहे. जिथे खोटा आहे तिथे आनंद मानायचा नाही. हालेलुया. ते एखाद्याचं मन जपायचंय म्हणून आनंद मानायचा.
हालेलुया.
ती व्यक्ती खोटी वागते तरी पण आपण तिच्यासोबत आनंद मानतोय. तर देव म्हणतो नाही, खऱ्यापणाने चाला, कारण प्रत्येकाला आपल्या आपल्या कर्माने जायचंय देवाकडे.
हो.
आपले लेक खोटं वागतंय, लेकरू खोटं वागतंय आणि त्याच्यामध्ये आपण आनंद मानायचा, हे चालणार नाही देवाला. आपल्या कलेशामध्ये कोणी खोटं वागतंय, देवाच्या विरोधात आवडत नाही ते करतंय आणि त्याच्यासोबत आपण खुश राहतोय, त्याच्यासोबत आनंद मनवतोय, हे देवाला आवडत नाही. मग तुमची भक्ती खोटी आहे. तुम्ही काय करताय? मनुष्याच्या नियमाप्रमाणे चालताय, देवाच्या नियमाप्रमाणे वागत नाही. हालेलुया.
Hallelujah.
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 परमेश्वराचं वचन सांगतं, ती सर्व काही सहन करते, सर्व काही खरं मानण्यास सिद्ध असते. हालेलुया.
Hallelujah.
काय असतं? ती प्रीती काय करते? सर्व काही सहन करते. हालेलुया.
Hallelujah.
थोडीशी छोटी कर. हालेलुया. ती सर्व काही सहन करते, सर्व काही खरं मानण्यास सिद्ध असते, सर्वांची आशा धरते आणि सर्व संबंधाने धीर देते.
Hallelujah.
एखादं टेन्शन मध्ये आहे, दुःखात आहे, संकट आहे, तर त्याला धीर देणं गरजेचं आहे. ना की तिथं जाऊन त्याला अजून मुक्त व्हायचं, ना की त्याला दाखवायचं की नाही नाही नाही, तुझं असंच आहे, तू तसंच आहे, असं नाही. तर एखादा माणूस जर संकटात आहे तर त्याला काय करायचं? आपण धीर द्यायचं. परमेश्वरातल्या माणसांचं सांगते, नाही तर तुम्ही बाहेरच्या लोकांमध्ये ते मूर्तीपूजा करतायत, पाप करतायत, त्यांना धीर देऊन फायदा नाही. हालेलुया. उलट त्यांचे कान उघडायचे, डोळे उघडायचे.
Hallelujah.
ए बाबा, तू हे असं करतोय, हे लय चुकीचं आहे. हालेलुया.
Hallelujah.
तू देवाकडे ये, देवाला शरण जा, देव तुझ्या जीवनात कार्य करेल. हालेलुया. माझ्या येशूकडे एकदा ये. अरे येशूमध्ये प्रेम आहे. हालेलुया.
Hallelujah.
येशूमध्ये काय आहे?
प्रेम.
प्रेम आहे. हालेलुया.
Hallelujah.
Preeti कधी अंतर देत नाही. संदेश असले तरी ते संपतील, भाषा असल्या तरी त्या समाप्त होतील आणि विद्या असली तरी ती संपेल. कारण आपल्याला केवळ अंशता कळते आणि अंशता संदेश देता येतो, पण जे पूर्ण येईल तेव्हा ते अपूर्णता नष्ट होईल. मी मूल होतो तेव्हा मुलासारखा बोलत असे, मुलासारखी माझी बुद्धी असे, मुलासारखे माझे विचार असत. आता प्रौढ झाल्यावर मी पोरकटपणाच्या गोष्टी सोडून दिल्या आहेत. कारण हल्ली आपल्याला आरशात अस्पष्ट दिसते, परंतु नंतर आपण साक्षात पाहू. आता मला कळते ते अपूर्ण आहे, पण नंतर मला जसे पूर्णपणे ओळखण्यात आले आले आहे तसे मी पूर्णपणे ओळखेन. सारांश, विश्वास, आशा, प्रीती ही तिन्ही टिकणारी आहेत, परंतु त्यांची प्रीती श्रेष्ठ आहे. Hallelujah.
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 परमेश्वराची प्रीती श्रेष्ठ आहे. हालेलुया.
Hallelujah.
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 काय आहे? परमेश्वराची प्रीती श्रेष्ठ आहे. परमेश्वराचं वचन सांगतं, येशू आपला प्रीतीने कसा आहे? देवाकडे सामर्थ्यता आहे, देवाकडे अभिषेक आहे.
Amen.
येशू रात्रभर प्रार्थना करायचा, झोपा नाही काढायचा. काय करायचा? मनुष्याच्या स्वरूपात आला होता ना येशू खाली, का असा बसला होता येऊन एका जागा मठामध्ये? नाही, येशू मानवाच्या स्वरूपात आला होता. त्याने हे करून दाखवलं, पित्याने हे करून दाखवले की मी माझ्या पुत्राला मनुष्याच्या रूपात खाली पाठवणार आणि तो मनुष्याचं सगळं आहे, त्याच्यामध्ये राग आहे, सगळं आहे, पण मनुष्य होऊन त्याने आज्ञा पाळली.
Amen.
देव बनून तर कोणी आज्ञा पाळेल, पण मनुष्य बनून खाली पृथ्वीवर येऊन येशूने काय केलं? आज्ञा पाळली आणि मनुष्य होऊन त्याने प्रीती दाखवली. Hallelujah, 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 hallelujah. मनुष्याच्या रूपामध्ये येऊन देवाने कार्य केलेलं आहे. हालेलुया. देवाला वरूनच कार्य केलं असतं ना देवाने, असं असं चक्र फिरून काय काय करून तसं नाही केलं ना देवाने. देवाने खाली आपल्या येशूला खाली पाठवलं मानवाच्या रूपामध्ये, गरीब घराच्या लोकात. श्रीमंताच्या घरी पाठवलं? आजकाल असंच चाललंय. गरीब घरातून पास्टर आला की तो पास्टर नाही, जरा पॉश मधून आला की तो पास्टर आहे. कुठला पुरुष पास्टर दिसला की मग तो पास्टर आहे. बाई पास्टर दिसली की तिला तुच्छ लेखायचं. आपल्या कलेशातल्या पास्टरला कमी लेखायचं आणि दुसऱ्या कलेशातल्या पास्टरला सन्मान करायचा. अशी रीत चालली लोकांची. वर्षातून एकदा कुठला पास्टर बोलावला की त्या पास्टरच्या पुढं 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 करायचं. आणि आपल्या घरात स्वतःहून पास्टर आहे, आपल्या कलेशात पास्टर आहे, त्याचा सन्मान नाही करायचा, त्याला रिस्पेक्ट नाही करायचा, त्याचं ऐकायचं नाही. त्याचं लीन नम्र होऊन, नवीन पास्टर आलेला बाहेरून त्यांचं लीन नम्र होऊन ऐकायचं, त्याला असं दाखवायचं की आम्हाला किती भक्ती आहे, आम्हाला किती प्रेम आहे. Hallelujah, hallelujah. पण परमेश्वराचं वचन सांगतं, पास्टर की नजरे आप पर नहीं है, लेकिन मास्टर की नजरे आप पर है. परमेश्वर काय आहे? अंतःकरण पारखणारा परमेश्वर आहे. देवाला अंतःकरण आवडतं, बाहेरच्या रूपावर देव जात नाही. देव म्हणतो माझ्यावर किती कोण प्रेम करते, माझ्या किती आज्ञा पाळते. मेन आहे ना, तुमचं जर देवावर खरं प्रेम झालं तर पास्टर लोकांना ओरडायची गरज लागल? लागल का? का तुमच्या कुठल्या गोष्टीविषयी पास्टर ओरडतो मला सांगा. तुमच्या कुठल्या विषयी पास्टर बोलतो? तुमच्या घरातल्या विषयी बोलतो? तुम्ही जे परमेश्वराने निवडलेले लोक आहेत, आम्हाला तुमच्या घरातल्या लोकांशी संबंध आहे? आ? आता आपण मुलांना शाळेत पाठवतो, तर त्या मुलांच्या जे शिक्षक असतात ते लक्ष देतात ना त्या मुलांवर. त्या मुलांचं लक्ष नाही दिलं, त्यांना अभ्यास शिकवला आणि एवढं मेहनत घेतली, पण ते पालक लोक येऊन काय बोलतात, माझं मूल नापास झालं, काय शिकवलं तुम्ही? पण त्या मुलाच्या लक्षात त्यांनी घ्यायचं आहे ना, मला शिकवलंय आमच्या शिक्षकांनी, पण लक्ष देणं कुणाचं काम आहे? शाळेत जायची ओढ कुणाला पाहिजे? तुमच्या घरच्या पालकांना पाहिजे का मुलांना पाहिजे, विद्यार्थ्यांना? मग तसंच असतं ना, जे जे कलशामधले शिष्य आहेत, लीडर आहेत, परमेश्वराने निवडलेले तुम्ही लोक, हालेलुया. तर मग त्या लीडर लोकांनी तुमच्या घरच्यांशी संबंध आहे का आम्हाला?
लीडर लोकांनी काय केलं पाहिजे? कलेशात ते शिष्य लोकांनी काय केलं पाहिजे? पास्टर लोकांना बोलायची गरज लागेल? तुम्ही चांगले वागताय, तुम्ही वेळेवर प्रार्थनेला येताय, कलशाला व्यवस्थित दान दशमान देताय, प्रभूचं काम करताय, देवाला आवडेल असं वागताय. देव म्हणलेला आहे, मी तुमच्यावर अधिकारी नेमलाय, तुम्हाला एक शिक्षक नेमलाय मी. प्रत्येक कलेशाला एक पास्टर असतो का नाही? हा, शिक्षक असतो का नाही? मग ते शिक्षकाला मुलं सांभाळायचा अधिकार दिलाय ना. परमेश्वर बोललेला आहे की पेत्राला येशू म्हटला पेत्राला, पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस काय? हो गुरुजी, मी करतो ना प्रेम. परत पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस काय? हो गुरुजी, करतो ना मी तुमच्यावर प्रेम. परत येशू म्हणतो, पेत्रा तू माझ्यावर प्रेम करतोस काय? हो ना गुरुजी. असं चिरडून मारायला लागलाय. आ चिरड किती येते. मग येशू म्हणतो, तू माझ्यावर प्रेम करतोस ना, मग मी जे काम तुला हाती दिले ते कर ना. हालेलुया. देवाला असं पुढं पुढं करणारे लोक नाही आवडत. देवाला हे आवडतं की त्याचं काम कोण करतंय. नुसतं आपल्याला दिखावा नाही करायचा आहे. दिखावा करणारे माणसं पास्टरला दिसतात, ते समजतात, कारण देवाने आत्मे ओळखण्याचं दान दिलं. नुसतं दिखावा करणं देवाला नाही आवडत आणि दिखावा करणारे लोक पास्टरला आवडत नसतात. तुम्हाला लोकांना वाटत असेल मी माझ्या सिस्टरला जास्त प्रेम करते ना, तर सरिता सिस्टरलाच प्रेम करते, आशा सिस्टरलाच प्रेम करते. नाही, तुम्ही माझ्या प्रार्थनेच्या टायमात वेळेवर येताय, त्याचं काम करताय, प्रार्थनेला येताय, पास्टर यायच्या आधी 1 तास येऊन बसलेले आहेत तुम्ही तिथं, तिथं गप्पा गोष्टी नाही तर तुम्ही प्रार्थना करत बसलेले आहे. मला लोकांना सांगताना मला नाही तर येशूला दिसलं पाहिजे की माझ्या लेकी बघा बाहेर रोज एक तरी व्यक्तीला काम बाथरूमला चाललंय तिकडे एक कुणाला सांगते, कामावर आहे तिथे कुणाला सांगते, एक एक आत्मा देवाकडे आणते, ते देवाला आवडतं आणि पास्टरला पण तेच आवडतं. हे देवाला आवडतं तेच पास्टरला आवडतं. आणि पास्टरची इच्छा, देवाची इच्छा आहे की नाश होऊ नये एकाही व्यक्तीचा, ह्यासाठी देवाने आपल्याला निवडलेला आहे. का आपल्या घर मिळते, बंगले मिळते, आमचं कर्ज जाऊ दे, देवाला हे सगळं माहिती आहे. आपल्या काय आहे ना आपल्यावर, आपलं काय संकट आहेत, काय दुखणे आहेत, काय आजार आहे, देव म्हणतो त्या संकटात कर्जामध्ये पण तू देवाला धन्यवाद दे. मला तकलीफ आहे तर देव म्हणतो माझ्या तकलीफ, तुझ्या तकलीफ मध्ये पण मला धन्यवाद दे, माझं काम कर. देव तुम्हाला सांगतो तुझ्यावर कर्ज आहे ना तर त्या कर्जामध्ये पण तुम्हाला धन्यवाद दे, माझं काम कर. देव म्हणतो तुला चालता येत नाही ना, पण त्याच्यामधून पण तुम्ही पांगळ्यांना चालवले 38 वर्ष असलेल्या आजारी जागावर पडलेल्या, तर तो त्याने माझं काम करायला उभा केलाय. त्याला 38 वर्ष पंगू मनुष्य येशूने त्याला उभा केलं. कशासाठी केलं? कारण मी त्याला बरं करेल आणि हा उठून माझं काम करेल म्हणून बरं केलं. की त्याचा एन्जॉय करण्यासाठी उठवलं का त्याला? मला बरं कशासाठी केलं देवाने?
हा, मला बरं कशासाठी केलं?
काम कर.
ह्यासाठी का मी माझी बरी होईल आणि मी माझी एन्जॉय करायला जाईल, फालतूगिरी करत, चुकीचं वागन बाहेर जाऊन, त्याच्यासाठी केलं का? हालेलुया.
हालेलुया.
मला ह्यासाठी उभं केलं देवाने की तू उठ आणि माझं काम कर, सांग की येशू जिवंत परमेश्वर आहे.
आमेन.
हालेलुया. मग असं तुम्हाला सर्वांना निवडलं परमेश्वराने की तुम्हाला घरी बसण्यासाठी निवडलं?
हालेलुया.
दर वेळेस मला तुम्हाला प्रार्थनेमध्ये सांगते की तुम्हाला देवाने घरी बसण्यासाठी निवडले का? उठा, कंबर कसा, निघा देवाच्या कार्याला. आता वचन ऐकतात, हो हो माना मिरवतात आणि कोणीच उठून देवाचं काम करायला निघत नाही. तरी मला कोणी म्हणतं, पास्टर मला यायचं आहे आज प्रार्थना घ्याय, मला प्रार्थनेला यायचंय. इथं घराजवळ तर कोणी पण येईल, हा घराजवळ कोणी पण येईल, पण उठा ना, प्रार्थनेला निघा ना. कारण येशूने आता तुमच्या घरगृहस्थीचे कार्यक्रम बंद करा. हालेलुया. जे घरातले कार्यक्रम आहेत ना तुमचे बंद करा.
हालेलुया.
देव म्हणतो तुम्हाला तुमच्या घरातले काम करण्यासाठी निवडलं नाही, तुम्हाला जिवंत ह्यासाठी ठेवलंय की माझं काम करण्यासाठी म्हणून निवडलंय.
आमेन.
जर त्याला दिसलं हे माझं काम करणारच नाही तर फटकन, आणि ते तसं तर तसं होणार, पण ते कुठं जाणार माहित आहे ना? हालेलुया.
हालेलुया.
तुम्हाला काय वाटत, आम्ही मेलो तर लगेच देव नाही स्वर्गात नाही? नाही नेणार. देव म्हणा नाही पृथ्वीवर राहून माझं काय काम नाही करत ना, मग हिला काय उपयोग नाही ठेवण्याचा.
देवाचं काम.
ही तर घरातल्याच काम करते, घरातल्याच खरकटे काढते, धुणे भांडे करते, बाहेरचं काम करते. ठीक आहे, ज्याला खरंच घरात कोणी नाहीये, त्याची मजबुरी आहे, तो करतो ते वेगळी गोष्ट आहे. हा, पण ज्याला दिलंय सगळं देवाने, देव म्हणतो, आणि ज्याला नसलं तरी पण जो माझं काम करतोय ना, तर देव म्हणतो तुला काम करण्याची गरज लागणार नाही. हालेलुया.
हालेलुया.
आपल्या ज्या वाईट परिस्थिती, आपले जे काय आपले स्वभाव आहेत ना, आता 2025 मध्ये तुम्हाला सांगते, ते सर्व स्वभाव आहे ना ते बाहेर काढा, फेका त्या स्वभावाला. आता माया सिस्टर आहे, सरिता सिस्टर आहे, तुम्ही आशा सिस्टर आहे, तुम्ही देवाच्या लाडक्या मुली. कोण आहे तुम्ही? देवाच्या लाडक्या मुली. देवाच्या लाडक्या मुली बना ना, जगाच्या लाडक्या मुली काय बनायला बघता? हा, हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या लाडक्या मुली बना ना. देवाच्या लाडक्या मुली बनला तर देव तुम्हाला मुकुट देईल स्वर्गात नंतर न्यायाच्या दिवशी.
आमेन.
स्क्रीन छोटे. तर परमेश्वराचं वचन सांगतं प्रीती करणं खूप गरजेचं आहे. प्रीती कोणावर करायची? मेन देवावर. देवावर केली तर तुम्हाला आपोआप पास्टरवर प्रीती येईल. जर तुम्ही देवावर प्रीती करायला लागलात ना, देवावर प्रीती कशी करणार? बाई येशूलाही चांगला आहे, बाई येशूलाही देतो आम्हाला, देव असा करतो, बाई येशूलाही करतो, असं नाही, असं बोलून नाही, त्याचं काम करून प्रीती दाखवायची. जगात लोकांना सांगायचंय, नवीन नवीन लोकांना प्रार्थना आणायचंय.
ह्याच्यासाठी 2025 बघा, आज मी तुम्हाला सांगते, ह्या 2025 मध्ये जर तुम्ही कार्य करताय देवाचं तर तुमचं आयुष्य पण वाढेल, तुमचं आरोग्य पण चांगलं राहील.
आमेन.
त्याच्यानंतर तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे तुमच्या जीवनात ते सर्व दूर होतील.
आमेन.
त्याचं काम केलं तर होणार आहेत बघा, नाही तर अशाच रडत राहणार. मग रडा आयुष्यभर. मग पास्टरने प्रार्थना करून देव ऐकणार नाही. देव म्हणतो ज्यांना ज्या कामासाठी मी निवडलंय ना त्यांनी ते काम करा. हालेलुया.
हालेलुया.
जर नाही काम केलं तर तुम्ही अशाच रडत राहणार. मी हे बोलते 2025 मध्ये तुमच्यासाठी बोलते आता सगळ्यांसाठी. घरात बसून राहणार ना तर तुमचं काहीच काय खरं नाही. तुम्हाला काय पूर्ण बिझनेस रात दिवस काम करायला नाही निवडले. चला 1-2 तास तुम्ही काम केलं, लगेच निघल्या, पास्टर चला आज प्रार्थनेला यायचं, मी कुठे येऊ, ठरलेलं वार आहे, चला तिकडे जायचंय.
हो.
पास्टर हा पास्टरच्या आधी एक अर्धा तास येऊन स्टेशनवर बसलं, पप्पा देव लय खुश होईल.
आमेन.
आणि मग जर तुम्हाला पास्टर बोललाय, तुम्ही एवढ्या सगळ्या परफेक्ट वागून जर पास्टर बोलतो तर मग पास्टरला देव बघून घेईल.
हा.
हा बरोबर ना?
हो.
प्रार्थनेमध्ये वचनात झोपा नाही काढायच्या. काय वचनात झोपा काढता म्हणजे परमेश्वराच्या वचनात, परमेश्वर वचन कुठून निघतं? परमेश्वराच्या मुखातून निघणारं वचन आहे. तुम्हाला आयशरा पास्टर बोलणार नाही, पण मी तुम्हाला बोलणार. तुम्हाला नरकात जाऊ द्यायचंय का? हा, मित्राचे गाय खऱ्या प्रेमाचे असतात आणि वैरी चुंबनाने गर्दी उडवतो.
नाही.
मित्र म्हणतो एक आधी गोडीने समजवतो ना, एका एक कानाखाली बी वाजवतो, ए नको करू, ए चुकताय. आता आई आपल्या मुलं चुकतात लहानपणी, फटके मारते, मग काय तुमचं प्रेम नसतं का मुलांवर?
असतं.
आ काय येऊ द्यायची वेळ? कारण गोडीने समजून झालं ना 15-20 वर्ष, पण नाहीच समजत आहे.
हो.
जर तुमची कोण साईड घेत आहे ना, मी जेव्हा तुम्हाला ओरडते आणि तुमची कोण साईड घेत आहे ना, मग तो सैतान आहे तुम्हाला साईड घेणारा. म्हणून ते वचन आहे, मित्राचे काय खऱ्या प्रेमाचे असतात तर वैरी चुंबनाने.
मित्र
जो वैरी तुम्हाला गोड बोलतो ना मग तो सैतान आहे, कारण त्याची इच्छा आहे तुम्हाला नरकात जावं म्हणून.
हो.
जर पास्टर बद्दल कोण काय बोलतंय, पास्टरांना काय ओरडतंय, कोण उलट बोलतंय, तर तुम्ही उठल्या पाहिजेत.
हा.
पास्टरच्या आधी तुम्ही बोलल्या पाहिजे. आमचे पास्टर असं बोलायचं नाही, आमचे पास्टर बरोबर बोलतात. असे एक विचाराने पास्टरांचं मत आणि तुमचं मत एक झालं पाहिजे.
मित्र असंच बोलतो.
माझ्या मागे पण पास्टरांबद्दल कोण निंदा करतंय, माझ्याबद्दल कोण निंदा करतंय, बघा आयशरा पास्टर तर तुम्हाला काय बोलत नाही, मीच बोलते, मीच ओरडते.
मित्र बोल.
हा, तर माझ्याबद्दल तुम्हाला कोण काय निंदा करतंय तर तुम्ही तिथं बोललं पाहिजे पाठीमागे. आणि समर्थ कोणी बोलतात पाठीमागे पण रिस्पेक्ट केला पाहिजे.
बोलते.
पण तेव्हा तुम्हाला बघणारा येशू असतो, परमेश्वर असतो.
बरोबर. आमेन. बघतो.
पण देव म्हणतो अरे ही व्यक्ती खरी माझी आहे.
Amen.
आलेली आहे, आलेली आहे.
Hallelujah.
तुम्हाला मी दुसऱ्या कुठल्या विषयी भांडत नाही. हा, तुम्ही देवात आलात, देवाला स्थान दिलं तर देव काय करेल? तुमच्या प्रार्थना ऐकेल. मग तुमचे लेकरं तर प्रार्थनात येत नाहीयेत, तुम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना करायची, प्रार्थना करायची. आपण सामर्थ्याने भरायचंय, पवित्र आत्म्याने भरायचंय, देवाकडे प्रार्थना करायची आणि त्यांच्या मागे झुंजत बसायचं नाही. प्रार्थनेला निघून जायचं. घरात काय काम पडलं तर पडू दे, आल्यावर करीन मी, पण मला पहिलं माझा देव पाहिजे. असं जर म्हणलात तर देव तुम्हाला पहिल्या रांगेत उभं करेल.
Amen.
आणि तुम्ही बोलणार नाही, माझे लेकरं, माझे नातवंड, माझे हे, माझं ते, काही होणार नाहीये. तुम्ही जागावर पडलात ना, तुम्हाला किती लेकरं असू दे, कंटाळतील, आता टाकून देतील हॉस्पिटलमध्ये.
आता कंटाळा.
हा, टाकून देतील हॉस्पिटलमध्ये. मी हे सांगते. आणि कधीच म्हणू नका माझा लेक मला बघतोय, माझी लेक मला सांभाळते, असं म्हणलं ना, मग देव काय करणार? अच्छा आहे का म्हणजे बघा आता देव त्यांना कधी बदलावर ना माहित नाही पडणार. आणि तुम्ही मग रडत राहणार, मग पास्टरकडे येणार, पास्टर असं कसं झालं हो, मी कसं केलं, मला माझ्यातल्या साक्षी स्वतःच्या साक्षी सांगते.
हम्म. हा.
तर मला हे म्हणायचंय, आपल्या पास्टरशी एकनिष्ठ राहावा, आपल्या कलेशासोबत एकनिष्ठ राहा. कोणी कुठूनही बाहेर तुम्हाला फुटवायला आलं, समजा हे काय आलं, तर त्यांच्या मागे जाऊ नका, कारण लांडगे येणार, फुटवायला लांडगे येणार. तुमच्या घरी कोणी यायला लागलं येशूचं नाव घेऊन, त्यांना घरात घेऊ नका. बाई येशूचं नाव घेतलं ना, कसं आम्ही घ्यायलाच पाहिजे ना, असं बोलायचं नाही. सरळ कोणी आलं ना तिथं दारात उभं राहायचं आणि म्हणायचं जावा, आम्हाला आमचं आम्ही ऑलरेडी प्रार्थनेला जातो, यायचं नाही आमच्या घरात. जे नवीन लोक आहेत ना त्यांना सांगा येशू कोण आहे, जावा असं म्हणायचं.
हा.
कारण हे असे लोक आहे ना, काय करतात माहितीये का, ते देवाचं कार्य नाही करत, पोटाची सेवा करतात.
हम्म.
हालेलुया. तर परमेश्वराचं वचन सांगता, तुमच्यामध्ये प्रीती कशी पाहिजे?
Hallelujah.
येशूसाठी प्रीती पाहिजे. येशूसाठी प्रीती आली की तुमची प्रार्थनेसाठी प्रीती येईल. येशूसाठी प्रीती आली की तुमचं येशू आपल्या पास्टरवर प्रेम होईल. येशूसाठी प्रीती आली की तुम्हाला वेळेचं बंधन राहील नाही. मला प्रार्थनेला पहिला उद्या रविवार आहे, आजच तयारी करून ठेवणार, सकाळ लवकर उठणार, पटापटा पटापटा कामं करणार. पहिलं देवासाठी, देवाला दिसलं पाहिजे की याला माझ्यावर किती प्रेम आहे, याला माझ्यावर किती प्रेम आहे. आणि त्याच्यामुळे देव म्हणतो तुम्ही सगळं देताय पण त्याच्यावर तुमची देवावरच प्रीती नाही. हालेलुया.
Hallelujah.
माझी देवावर खूप प्रीती आहे, माझी देवावर खूप प्रीती आहे.
Amen.
मी नातेवाईकांना दुखवते, घरातल्यांना दुखवते, पण मी माझ्या देवाला दुखवत नाही.
Amen.
मी स्वतःलाही दुखवते. स्वतःला म्हणायचंच नाही मी चांगली नाही म्हणून, लय चांगली आहे म्हणायचं. मी देवाची मुलगी आहे, माझ्याकडे काही कमी नाही, कारण माझ्याकडे जिवंत बाप आहे.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. परमेश्वराने आज सुंदर वचन आमच्या मुखाद्वारे सहाय्य केले म्हणून प्रभूला धन्यवाद देते. पवित्र आत्म्याला पाठवून मला मदत केली म्हणून मी धन्यवाद देते. प्रभू परमेश्वर इथे बसलेल्या सर्वांना, जे आज यूट्यूब चॅनलद्वारे वचन ऐकत आहेत, <clears throat> पाहत आहेत, त्यांनाही प्रभू येशूने आशीर्वादित केलेले आहे. त्या सर्व बसलेल्यांना आशीर्वादित केले आहे म्हणून प्रभूला धन्यवाद देते. मला आशीर्वाद केले, धन्यवाद देते. जे आजारी लोक आहेत, मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहे. सर्वांनी <clears throat> आजारी भागावर हात ठेवा. तिथे हात ठेवणं शक्य नसेल तर आपल्या छातीवर हात ठेवा आणि विश्वासाने प्रार्थनेत भाग घ्या. माझा विश्वास आणि तुमचा विश्वास मिळून प्रभू प्रार्थना ऐकेल आणि तुम्ही येशूच्या नावात बरे व्हाल. आंधळे पाहू लागत, लंगडे चालू लागत, मुके बोलू लागत, बहिऱ्यांना श्रवण शक्ती हो, मतिमंदच्या बुद्धीला स्पर्श हो, मेलेले जिवंत होत. आणि या क्षणाला पोटदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, मूळव्याध, बवासीर येशूच्या नावात नष्ट झालेला आहे. HIV, कॅन्सरच्या गाठी नष्ट झालेल्या आहेत. टीबी येशूच्या नावात निघून गेलेला आहे. ज्यांना दमा येशूच्या नावात निघून गेला आहे. ज्यांना स्टोन आहे, येशूच्या नावात स्टोन निघून झालेला आहे. ओ राबाला बा शाबाला बा शिकिरा बाला बाला शांदारा बाला बाला. Thank you Lord, thank you Jesus. ज्यांना भूत प्रेत जादूटोणा तंत्र मंत्र करण्याची दुष्टात्मा येशूच्या नावात ती नष्ट झालेली आहे. स्पर्श कर पवित्र आत्मा. God is for touching. पवित्र आत्माचा अभिषेक उतरत आहे. स्वर्गातून पवित्र आत्म्याची उपस्थिती उतरलेली आहे. येत आहे तो प्रभूचा पवित्र आत्मा. स्वीकार करा त्या पवित्र आत्म्याचा. पेंटेकोस्टची आग उतरत आहे. ओ रियाला बाबा शाबाला बा शाबाला बा शाबाला बा. Thank you Jesus, thank you Lord, thank you Holy Spirit. धन्यवाद देतो माझ्या राजा, धन्यवाद देतो प्रभू. आज्ञा करणारे मी आहे, पण कार्य करणार तू प्रभू. माझी तू प्रार्थना ऐकलेली आणि सर्वांना सर्व निरोगी झाले असा मी विश्वास करतो. पिता, सारा आदर महिमा तुला देऊन प्रार्थना येशूच्या नावात मागते म्हणून ऐकते त्या. आमेन.
आमेन.
ज्या लोकांनी या प्रार्थनेत भाग घेतलेला आहे त्यांनी ते निरोगी झालेले आहेत. आणि तुम्ही कमेंटमध्ये साक्ष देऊ शकता की प्रभू येशूने मला बरं केलेलं आहे. जवळ असाल तर तुम्ही मुंबईमध्ये जवळ असाल कुठे तर आमचा कलेश आहे विद्याविहार ईस्ट, साईलीला हॉल, राजावाडी हॉस्पिटलच्या समोर सेकंड फ्लोअरवर साईलीला हॉलमध्ये रविवारी संध्याकाळी 5 ते 7:30 पर्यंत प्रार्थना चालते. तुम्ही तिथे या आणि तिथे साक्ष देऊ शकता. लांब असाल, तुमच्या जवळ, तुम्ही जर प्रार्थनेला जात नसाल तर तिथे तुमच्या जवळ कॉलेज, तिथे प्रार्थना भवन असेल, तिथे तुम्ही प्रार्थनेला जाऊ शकता. पण प्रभू येशूच्या प्रार्थनेला जा, कारण तो येणार आहे. तोच त्राता आणि तोच मालक आहे. तो तारणारा आहे, तो न्याय करायला येणार आहे. येशूच प्रभू आहे. आणि परमेश्वराचं वचन सांगतं, तुम्ही येशूकडे या आणि येशूच्या प्रेमाचा अनुभव घ्या. तो तुमच्यावर प्रेम करतो, तो माझ्यावर प्रेम करतो. I love you Lord, I love you Jesus, I love you Holy Spirit. God bless you. प्रभू येशूची शांती असो सर्वांना. आमेन. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून पिता, पुत्र, पवित्र आत्म्याचं स्वागत करा. आमेन, आमेन, आमेन.